आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सतरा डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सतरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय निवृत्ती वेतनधारक दिवस असतो. हा दिवस निवृत्तीधारकांच्या कष्टांचे कौतुक करण्यासाठी आणि त्यांचे जीवन सुलभ करण्यासाठी समर्पित आहे. निवृत्ती वेतन हे निवृत्त व्यक्तींच्या आर्थिक स्थैर्याची हमी असते, ज्यामुळे त्यांना निवृत्तीनंतरही सन्मानाने जीवन जगता येते. सतरा डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. सतराशे अठरा ग्रेट ब्रिटनने स्पेन विरुद्ध युद्ध घोषित केले. सतराशे सत्याहत्तर फ्रान्सने औपचारिकपणे अमेरिका या देशाला मान्यता दिली. एकोणावीसशे सत्तावीस हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे क्रांतिकारक राजेंद्रनाथ लहरी यांना ब्रिटिश सरकारने निर्धारित तारखेच्या दोन दिवस आधी गोंडा तुरुंगात फाशी दिली. एकोणीसशे अठ्ठावीस पोलिसांच्या हातून लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी British police officer James Sanders यांची लाहोर येथे हत्या केली. त्यानंतर तिघी क्रांतिकारकांना एकोणावीसशे एकतीस मध्ये फाशी देण्यात आली. एकोणीसशे एक्केचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये उत्तर बोर्नियामध्ये जपानी सैन्याचे आगमन झाले. एकोणावीसशे सत्तर जयंतीलाल छोटालाल शहा यांनी भारताचे तेरावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. दोन हजार चौदा युनायटेड स्टेट आणि क्युबा यांनी राजनैतिक संबंध पुन्हा प्रस्थापित केले. दोन हजार सोळा शरद पवार यांनी एम सी ए म्हणजेच मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. दोन हजार सोळा लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांची लष्कर प्रमुख आणि air chief marshal B S Dhanoa यांची हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. दोन हजार सोळा I P S A K Dhasmana यांची रॉच्या प्रमुखपदी तर राजीव जैन यांच्या आय बीच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. दोन हजार सोळा विजेंदर सिंग यांनी फ्रान्सिस चेकाला हरवून W B O Asia Pacific super middleweight विजेतेपद स्वतःकडेच जिंकून ठेवले. सतरा डिसेंबर रोजी घडलेले जन्म. सतराशे अठ्ठ्याहत्तर सर हॅम्फ्रे डेव्ही विद्युत पृथक्करणाद्वारे सोडियम आणि पोटॅशियम ही मूलद्रव्ये प्रथमच वेगळी करणारे इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ. अठराशे एकोणपन्नास लालमोहन घोष देशभक्त, काँग्रेसचे सोळावे अध्यक्ष. एकोणावीसशे मेरी कार्टराईट इंग्लिश गणितज्ञ. एकोणीसशे एक यशवंत गोपाळ जोशी मराठी लघुकथाकार. एकोणीसशे पाच मोहम्मद हिदायतुल्ला भारताचे सहावे उपराष्ट्रपती आणि अकरावे सरन्यायाधीश. एकोणीसशे अकरा डी डी रेगे चित्रकार व लेखक. एकोणीसशे पस्तीस गोपालन कस्तुरी पत्रकार, द हिंदूचे संपादक. एकोणीसशे सत्तेचाळीस दीपक हळदणकर दिग्दर्शक व चलचित्रकार. एकोणीसशे बहात्तर जॉन अब्राहम अभिनेते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रितेश देशमुख अभिनेते. सतरा डिसेंबर रोजी घडलेले निधन. सतराशे चाळीस सेनापती चिमाजी अप्पा पेशवाईतील पराक्रमी. एकोणीसशे सात लॉर्ड केल्विन, इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ. एकोणीसशे तेहतीस थुप्तेन ग्यात्सो, तेरावे दलाई लामा. एकोणीसशे अडोतीस चारुचंद्र बंदोपाध्याय, बंगाली कथालेखक व कादंबरीकार. एकोणीसशे छप्पन पंडित शंकरराव व्यास, गायक व संगीत शिक्षक. एकोणीसशे एकोणसाठ डॉक्टर भोगराजू पट्टाभी सीतारामय्या, स्वातंत्र्य सैनिक, इतिहासकार. एकोणीसशे पासष्ट जनरल कोडेडेंग्रा सुबय्या थिमय्या, भारतीय भूदलाचे सहावे सरसेनापती. एकोणीसशे पंच्याऐंशी मधुसूदन कालेलकर, नाटककार, कथाकार आणि पटकथाकार. दोन हजार जाल पारडीवाला, ॲथलेटिक्सचे पितामह आणि नामवंत प्रशिक्षक. दोन हजार एक देवदत्त दाभोळकर, पुणे विद्यापीठाचे कुलगुरू. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.